थंडीच्या दिवसामध्ये शरीरामध्ये गरमी निर्माण करणारे पदार्थ आपण खात असतो. तर आज मी येथे पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी राजगिऱ्याची खिचडी दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल राजगिरा तर उपवासाला खातात, असं अजिबात नाही. पूर्वीच्या काळामध्ये राजगिऱ्याची खिचडी थंडीच्या दिवसात हमखास बनवल्या जायची, कारण राजगिरा हा उष्ण असतो आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून हा राजगिरा खाल्ला जायचा. याची खीर, शिरा किंवा मग खिचडी बनवून खात होते. हल्ली राजगिरा फक्त उपवासासाठीच खाल्ला जातो. तर या पद्धतीनं राजगिऱ्याची खिचडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरायचं नाही. यासाठी मी येथे एक छोटी वाटी भरून राजगिरा घेतलाय, मटारदाणे घेतलेत, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, गाजर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सुरुवातीला राजगिरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये टाकून राजगिरा बुडेल इतकंच पाणी टाकायचंय आणि मंद आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. राजगिरा चांगला मऊ असा शिजून घ्यायचा आहे. राजगिरा शिजल्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेले गाजर हे सगळं टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. अशा पद्धतीने राजगिऱ्याची खिचडी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. सगळं व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मटारदाणे, टोमॅटो. हे सगळं टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचे. पौष्टिक रेसिपी आहे, तितकीच करायला सोपी. तर एखाद्या वेळेला या पद्धतीचे पदार्थ करून खायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आपल्याला ह्याची चव कळते, पदार्थ कळतो आणि आपल्या पारंपरिक रेसिपी ही आपल्या लक्षात राहतात. टोमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, तिखट, चवीनुसार मीठ टाकायचे व परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शिजवलेला राजगिरा. या पद्धतीने दिसतोय, तुम्ही बघू शकता, अगदी मस्त असा शिजलाय. राजगिरा कधीही शिजूनच घ्या तरच खिचडी छान होते, नाहीतर मग कचकच लागते, लवकर शिजत नाही. सगळा शिजलेला राजगिरा या फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. खिचडी चांगली शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकून परत एकत्र करून घ्या. गरमागरम पौष्टिक तितकीच चवदार अशी आपली ही रेसिपी तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्कीच भेट द्या.